आज मी तुम्हाला इन्स्टंट पद्धतीने सकाळ संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मस्त खमण प्लेट ढोकळा बनवून दाखवणार आहे. ढोकळा बनवताना चुकत असेल, जाळीदार होत नसेल किंवा ढोकळा कडक बनत असेल तर अशा पद्धतीने झटपट प्लेट ढोकळा बनवा आणि पाहू शकता काय मस्त स्पंजी झाला आहे व वरतून सुद्धा एकदम मस्त जाळी पडली आहे. एकदम अचूक पद्धतीने योग्य प्रमाणासहित हा ढोकळा बनवला व तीन ते चार चुका टाळल्या की असा मस्त जबरदस्त स्पंजी जाळीदार ढोकळा तुम्ही काही मिनिटात घरच्या घरी सोप्या पद्धतीत बनवू शकता.
तर ढोकळा बनवण्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन मी घरचं दळलेलं घेतलेलं आहे, तुम्ही रेडीमेड घेतलं तरी चालेल. ही वाटी मी कपाच्या मापाने सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की तुम्हाला माप घेताना अवघड जाणार नाही, सहज माप निघेल आणि योग्य प्रमाणात निघेल. म्हणून अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून घ्या कपाप्रमाणे. आणि तितक्याच प्रमाणामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा नाही वापरायचा आहे, बारीक रवा वापरायचा आहे. तुमचा रवा जाड असेल तर मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. मी एक मोठी वाटी रवा आणि एक मोठी वाटी बेसन वापरलं होतं, म्हणजेच एक कप बेसन आणि एक कप रवा वापरलं होतं. त्याच्या प्रमाणानुसार आपल्याला अर्धा कप दही वापरायचं आहे, म्हणजेच ही एक वाटी दही आहे, एक लहान वाटी दही आहे बरं का. ही वाटी मी कपानेच मोजून घेतलेली आहे. ही पण वाटी फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीचं माप दाखवत आहे. प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं म्हणून ही वाटी सेट करून ठेवलेली आहे. आणि दही तुमची जास्त आंबट असेल तर तुम्ही पाव कप दही वापरू शकता किंवा तुम्ही एक कप दही वापरलं तरी चालेल, पण दही सप्पक असायला पाहिजे एक कप वापरताना. आता इथे सिट्रिक ॲसिड नाही वापरायचं आहे, त्यासाठी मी एक लिंबाचा रस वापरत आहे. सोबतच रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर. आता बेसन वापरल्यामुळे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे, पोट बाधू नये म्हणून. शिवाय टेस्ट ही चांगली येते हिंगने. हा ढोकळा मधून एकदम सॉफ्ट आणि मुलायम होण्यासाठी आपल्याला एक ते दोन चमचे तेल वापरायचं आहे. तेल कोणतेही वापरू शकता, फक्त राईचं तेल वापरू नका. आता बहुतेक जणांना ढोकळा खाल्ल्यानंतर गळ्यात अडकतो म्हणजे टोटरा बसतो, त्यासाठी साखर वापरली जाते. शिवाय थोडासा गोडपणा आला की गळ्यामध्ये अडकत नाही, म्हणून एक चमचा आपल्याला इथे साखर वापरायचा आहे. ढोकळा चविष्ट बनण्यासाठी शिवाय आपण दही वापरलेला आहे, लिंबू वापरला आणि साखर वापरलेला आहे. ह्या सगळ्यांची चव बॅलन्स राहण्यासाठी मी इथे एक ते दीड चमचा ठेचा बनवून घेतला आहे. ह्या ठेचामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, छोटंसं तुकडा आलं आणि दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या वापरल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की आपल्याला पाण्याचं माप ॲडजस्ट करायचं आहे. मी तुम्हाला पाण्याचं माप सांगणार नाही, ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. रव्यावर तुमचं पाणी अवलंबून आहे, रवा किती पाणी ऑब्झर्व करतो, म्हणून असं थोडं थोडं तुम्हाला पाणी टाकत जायचं आहे. तुम्हाला पाण्याचं योग्य माप कळणार नाही, तुमचा रवा जाड किंवा पातळ असेल त्यावर अवलंबून आहे आणि बेसन कसं दळलं असेल त्यावर अवलंबून आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगायचं विसरलो, रवा आणि बेसन दोन्ही चाळून घ्या. चाळून घेतल्याने काय होतं, पीठ एकदम हलकं फुल होतं, म्हणून चाळून घ्या. मी अगोदरच चाळून घेतलेलं होतं. गाठी थोड्या पण असायला नाही पाहिजेत, एवढं लक्षात ठेवा.
तर मंडळी, मला इथे पाणी जवळपास एक कपाला थोडंसं कमी लागलं, म्हणजे दोन तीन चमचे पाणी उरलं माझं. तुम्हाला थोडं जास्तही लागू शकतं किंवा त्याहून कमीही लागू शकतं, कारण तुमचं बेसन कसं दळलेलं आहे. रेडीमेड बेसन असेल तर त्याला वेगळं पाणी लागेल, म्हणजे जास्त पाणी लागू शकतं त्याला. जाड रवा असेल किंवा बारीक रवा असेल ते सर्व डिपेंड तुमच्या रव्या आणि बेसनवर आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असल्यावरच तुमचा ढोकळा एकदम नरम व हलका फुल होणार आणि मधून ही जाळी एकदम मस्त पडणार. नाही घट्ट पाहिजे नाही पातळ पाहिजे, मीडियम थिक मध्ये हे बॅटर पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी दुसरी टिप सांगतो. कधीही ढोकळा बनवताना बॅटर फेटून घ्या. एकाच डायरेक्शन मध्ये दोन ते तीन मिनिटांपर्यंत फेटत राहायचं आहे. समजा तुमचे हात दुखत असेल तर तुम्ही ग्राइंडर मशीनचाही उपयोग करू शकता, तुमच्याकडे ग्राइंडर मशीन असेल तर, किंवा मिक्सरला जवळपास दोन मिनिटांपर्यंत चालून घ्या, म्हणजे बॅटरमध्ये हवा भरणार आणि बॅटर एकदम हलकं फुल होणार, मस्त सॉफ्ट बनणार, जाळी पण भरपूर पडणार मधून. आणि हे दोन मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवतो, ह्याचा रंग एकदम वेगळा होणार बॅटरचा. ह्याला सतत असं चालवत राहा दोन ते तीन मिनिटांपर्यंत, एकाच डायरेक्शनमध्ये चालवायचं आहे. तर मंडळी, मी तुम्हाला दोन ते तीन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, किंवा तुम्ही ह्या चुका टाळल्या तर तुमच्या आयुष्यात हा ढोकळा चुकणार नाही. म्हणजे कधीही तुम्ही झटपट ढोकळा बनवाल तर चुकणार नाही. पहिली टिप्स ही की ढोकळ्याचं पीठ कधीही जास्त जाड ठेवायचं नाही किंवा पातळ ठेवायचं नाही. जाड ठेवल्यावर काय होणार की तुमचा ढोकळा एकदम कडक बनणार आणि पातळ राहिला की ढोकळा फुगणार पण लगेच बसणार, मधून कच्चा तर राहणार किंवा जाळी तर पडलेली नसणार किंवा जास्त वेळही टिकणार नाही. म्हणून मीडियम थिक मध्येच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. दुसरी टिप्स, जितकं चांगलं तुम्ही पिठाला फेटणार दोन ते तीन मिनिटापर्यंत तितकं हे पीठ एकदम हलकं फुल आणि एकदम नरम बनणार, म्हणजे एकदम स्मूथ बनणार आणि ह्याच्यामध्ये हवा निर्माण होणार. त्या हवेमुळे काय होणार माहिती आहे काय, तुमच्या ढोकळ्याला जाळी मस्त पडणार. म्हणून पीठ जितकं होईल तितकं चांगल्या प्रकारे फेटून घ्या. आणि तुम्ही पाहू शकता पिठाचा रंग बघा थोडासा वेगळा झालेला आहे. जवळपास मला तीन ते साडेतीन मिनिटं झालेली आहेत आणि मी एकाच डायरेक्शनमध्ये फेटत आहे. आणि तुम्हाला योग्य प्रमाण पाहिजे पाण्याचं. तुम्ही पाण्यामध्ये चुकला जरा सुद्धा तर तुमचा ढोकळा झटपट बनणार नाही, उलटा झटपट बनवायला गेलं तर बिघडणार ते. म्हणून झटपट बनवताना कधीही लक्षात घ्या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, म्हणजे अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, इतकं लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स, तुम्ही बॅटरला किती वेळ भिजत ठेवणार. मी ह्याला पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर एक तास ठेवलं तरी चालेल, कारण की जितका जास्त वेळ हे भिजणार तितकाच आपला ढोकळा एकदम नरम, स्पंजी आणि मधून जाळीदार बनणार. तर इथे जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढलं की असं फेटणीने किंवा चमच्याने थोडंसं फेटून घ्या.
आणि बघा थोडंसं सेट झाल्यानंतर घट्टपणा आलेला आहे. तर याच्यामध्ये एक ते दोन चमचे तुम्ही पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. म्हणजे योग्य कन्सिस्टन्सी झाली की आपला प्लेट ढोकळा एकदम नरम फुलपी होणार. तर मी आता ह्या वेळेस पाणी ॲडजस्ट नाही करणार आहे, त्यासाठी पहिलं मी इथे पाव चमचा बेकिंग सोडा वापरत आहे. आता ह्याच्यावरती एक चमचा पाणी टाकत आहे. म्हणजे काय, आता पाणी टाकल्याने ह्याची थिकनेस ॲडजस्ट होणार, म्हणून मी बेकिंग सोड्याबरोबरच पाणी टाकत आहे, अगोदर टाकलं नाही. तुम्ही इनो सुद्धा वापरू शकता, पण इनो वापरल्याने काय होणार, इनोमध्ये ॲक्टिव्हनेस कमी राहतं, तुम्हाला लवकरात लवकर हा प्लेट ढोकळा बनवावा लागेल आणि सोड्याचा ॲक्टिव्हनेस अर्धा तास टिकून राहतो, म्हणून थोडंसं सोडा वापरा. आणि सोडा वापरल्यावर जवळपास चाळीस ते पन्नास सेकंद एका डायरेक्शनमध्ये पुन्हा फेटून घ्या, म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार. तर मंडळी आपण पाहू शकता तीस ते चाळीस सेकंद मी बॅटर फेटलेला आहे आणि हे चांगल्या प्रकारे फुगलं सुद्धा आहे. आणि पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ही अशी पाहिजे. तर आज मी तुम्हाला प्लेट ढोकळा बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी इथे असे बारीक प्लेट घेतलेले आहे, त्याला मधून तेल लावून घ्या. तुमच्याकडे प्लेट नसेल असे तर तुम्ही इडली स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता. आणि आपल्याला जास्त बॅटर भरायचं नाही बरं का, फक्त दीड दीड पळ्या एका प्लेटमध्ये बॅटर टाकायचं आहे, कारण की हे फुगल्यानंतर वर बरोबर येणार, म्हणून ह्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे. असं बॅटर टाकून झालं की पुढील कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे.
मी तुम्हाला अगोदर तीन टिप्स फॉलो करायला सांगितली, आता चौथी टिप्स मी तुम्हाला सांगतो. कधीही तुम्ही स्टीमर किंवा कोणत्याही भांड्यामध्ये पाणी वाफवून घेत असाल तर त्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे, कारण की इथे उकळी आलेली होती. मी थोडंसं गॅस मंद केला आहे म्हणून ती उकळी गेली आहे, पण चांगल्या प्रकारे गरम सुद्धा झालेला आहे. असं मी पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये बारीक स्टँड ठेवलेला आहे. प्रत्येकजण चूक काय करतो, पाणी गरम न होताच त्याच्यामध्ये इडलीचं भांडं किंवा ढोकळ्याचं भांडं जे काही असेल ते ठेवतो. मग त्यामध्ये ढोकळा किंवा इडली बरोबर वाफलं जात नाही, मधून अर्धे कच्चेच राहतात. मग ढोकळा किंवा इडली चुकण्याची जास्त शक्यता असते. म्हणून अगोदर आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि असं स्टँड ठेवलं की वरून मी अशी ही चाळणी ठेवत आहे. आता जे प्लेट मी बनवून ठेवलेले आहेत म्हणजे तयार केलेले आहेत, असं एक एक प्लेट ठेवतो, कारण की माझ्या ह्या चाळणीमध्ये एकच प्लेट मावत आहे. तर जवळपास गॅस फास्ट करून पाच मिनिटापर्यंत ह्याला आपण स्टीम देऊ. जवळपास इथे मी पाच मिनिटं स्टीम दिलेला आहे आणि पाहू शकता मंडळी, ढोकळा फुगल्यानंतर पूर्ण प्लेट कव्हर केलेला आहे, म्हणजे अर्ध्या प्रमाणात मी टाकलेलं होतं आणि मस्त फुगलं सुद्धा आहे. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने सर्व टिप्स फॉलो करून हा प्लेट ढोकळा बनवला तर मी शंभर टक्के खात्री देतो तुमचा ढोकळा कधीच चुकणार नाही. आणि पाहू शकता बॅटर ही चमचाला चिटकलेला नाही, म्हणजे हा ढोकळा पूर्णपणे तयार झालेला आहे आणि एकदम मस्त फुगला सुद्धा आहे. तर ह्या ढोकळ्याला बाजूला काढू आणि दुसरी प्लेट लगेच ह्याच्यामध्ये ठेवायची आहे.
तुम्ही कोणताही नाश्ता बनवला, म्हणजे समजा इडली बनवला, ढोकळा बनवला किंवा कोणताही वाफवलेला पदार्थ बनवला, तेव्हा ते भांडं म्हणजे ज्या भांड्यामध्ये जे बॅटर काढलं असेल ते बॅटर पूर्णपणे थंड झाल्यावरच भांड्यामधून काढायचं. गरम झाल्यावर तुम्ही इडली किंवा ढोकळा काढला तर ते भांड्याला चिटकणार. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरच ह्याचे कड मोकळे करून घ्यायचे, चमच्याने किंवा चाकूने असे मोकळे करून घ्यायचे. एकदम सहज निघतात, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे काय होणार माहितीये, तुमचा नाश्ता जरी बरोबर बनला असेल मग गरम असतानाच काढला ना तर हे चिटकणार, मग त्याचा काय फायदा. म्हणून हे असं एकदम थंड झाल्यावरच हा नाश्ता असा प्लेट बाहेर काढायचा आहे. आणि पाहू शकता हा प्लेट ढोकळा किती मस्त फुगला आहे. आणि बघा खालच्या बाजूने बघा काय मस्त जाळी पडलेली आहे, दिसतंय ना तुम्हाला जाळी, एकदम स्पंजी झालेला आहे आणि एकदम हलका फुल. मी तुम्हाला तोडून दाखवतो हा, हे पहा जाळी बघा काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. माझ्या ह्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केला तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही. एकदम स्पंजी, एखाद्या स्पंज प्रमाणे आणि तोंडात टाकताच विरघळणारा जबरदस्त मुलायम आणि हलका फुल प्लेट ढोकळा. तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि फटाफट ह्याच्यावर तडका सर्व करू.
तर इथे झटपट आपण ढोकळ्यासाठी तडका बनवू, तेही योग्य पद्धतीने तडका कसा बनवायचा ढोकळ्यासाठी तेही बघून घ्या हा पूर्ण व्हिडिओ. तर आता मी इथे पॅन ठेवलेला आहे छोटासा आणि त्यामध्ये एक पळी मी तेल टाकत आहे, म्हणजे जवळपास चार ते पाच चमचे तेल आहे. आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की या मी तीन ते चार मिरच्या असं हुब्या कापून घेतलेल्या आहेत आणि हुब्याच कापायच्या आहेत, बारीक तुकडे करू नका. थोडेसे कढीपत्ता, या दोन सुक्या बेडगी मिरच्या आहेत बारीक कापून घेतलेल्या आहे. आता या सर्व जिन्नसांना चमचा चालवत ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतवून झालेला आहे. आता यावेळेस आपल्याला फक्त चिमूटभर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण साखर वापरल्याने काय होणार, जे गळ्यामध्ये टोटरा बसतो ना ढोकळा खाल्ल्यावर, तो ढोकळा अडकणार नाही गळ्यामध्ये, म्हणून चिमूटभर आपल्याला साखर वापरायची आहे. आणि जितकं आपण तेल वापरलं आहे तितकंच आपल्याला पाणी सुद्धा वापरायचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घेऊ आणि गॅस आपल्याला पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे. साखर विरघळेपर्यंत ह्याला एकजीव केलं की हा पूर्णपणे तडका तयार झालेला आहे, पाहू शकता. आता हा तडका आपण लगेच सर्व करू.
मस्त गरमागरम तडका झालेला आहे, असं ह्याच्यावरून पसरवून घ्यायचा आहे. एकदम जबरदस्त हा तडका हुबेहूब मार्केटमध्ये जसा तडका बनतो तसाच तडका आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने केला तर तुम्हाला ढोकळा खाताना गळ्यामध्ये अडकणार नाही. एकदम नरमसूत मऊ झालेला आहे हा ढोकळा, एखाद्या स्पंज प्रमाणे, आणि जाळीही भरपूर पडलेली आहे. माझ्या पद्धतीने एकदा हा ढोकळा बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि प्लेट ढोकळ्यामध्ये असं वरतून सुद्धा पसरवून तुम्ही खाल्लं तर एकदम बेस्टच लागणार. हा ढोकळा पूर्ण प्लेट बाहेर काढण्याचीही गरज पडणार नाही. मस्त असा चमच्याने तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.